नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, medical mentor, Madha, Solapur. NEETची परीक्षा 5 मे 2024 रोजी झाली. आज 11 मे 2024, 5 दिवस झाले. रिफ्रेश सर्वजण झालेला आहात. सर्व जे काही <clears throat> coaching classes आहेत त्यांच्या आन्सर की आपल्यासमोर आले. आपली कॅटेगरी आपल्याला माहीत आहे, आपला स्कोअर किती येणार आहे ते पण आपल्याला माहीत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये दरम्यान 530पेक्षा जास्त प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ लागू शकतो आणि गव्हर्नमेंटचा 590 ते 95च्या आसपास राहू शकतो. याच्यापेक्षा कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये किंवा 530 ते 590 असणाऱ्या विद्यार्थ्यांना आपली जी कॅटेगरीची फीज आहे ती भरू शकणार नाही अशा विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर 520पेक्षा जास्त कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना किंवा जी कॅटेगरी आपली आहे आणि कट ऑफ लेवलच्या खाली मार्क्स आलेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा भेडसावणारा आणि महत्त्वाचा प्रश्न असतो तो म्हणजे NEET रिपीट करावी का? फार सुंदर आणि महत्त्वाचा प्रश्न आपल्या सर्वांच्या समोर उपस्थित राहिलेला आहे. सर्व पालक आणि विद्यार्थी त्याचबरोबर समस्त संपूर्ण कुटुंब या प्रश्नाने ग्रस्त झालेले आहे. त्यामुळं आजचा जो विषय आहे तो मी घेतलेला आहे तो म्हणजे NEET रिपीट कुणी करावी व कधी करावी. बऱ्याच वेळा सर्व विद्यार्थी भारत देशामधून जवळपास 23.5 लाख, महाराष्ट्रामध्ये दरम्यान 3 लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. यामधले 1.5 लाख विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण राज्यामधील तब्बल 12 लाख विद्यार्थी इलिजिबल होणार नाहीत. ज्या विद्यार्थ्यांना या राऊंड म्हणजे या परीक्षेमध्ये इझी पेपर असून सुद्धा इलिजिबल झालेले नाहीत अशा विद्यार्थ्यांना आपल्याला इलिजिबल होऊन इतर कोणत्या तरी समजा मॅनेजमेंट कोट्यामधून किंवा इन्स्टिट्यूशन कोट्यामधून किंवा NRI कोट्यामधून ॲडमिशन घ्यायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांनी मात्र रिपीट करायला 100% हरकत नाही. म्हणजे आता रिपीट कुणी करावी, जे इलिजिबल झालेले नाहीत त्यांना इलिजिबल होण्यासाठी रिपीट करण्यास हरकत नाही. इलिजिबिलिटी क्रायटेरिया किती राहू शकतो? दरम्यान 135 ते दरम्यान 140च्या दरम्यान राहील. कॅटेगरीच्या दरम्यान 110 ते 15 राहील. 110 ते 115 इतर सर्व कॅटेगरी आणि ओपन कॅटेगरी 135 ते 140च्या कमी असणाऱ्या विद्यार्थ्यांना आपल्याला खरोखरच करिअर करायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांनी वेळ घालवू नका. अगदी 5 दिवसात डिसिजन घ्या. परीक्षा संपले, आता फ्रेश व्हा, परत एखादं फिरून या, थोडंसं क्रिकेट खेळा, 2-3 दिवस फिरा वगैरे, गप्पा मारा आणि रिफ्रेश व्हा आणि परत आपल्या रिपीटच्या मार्गाला लागा.
त्यानंतर पुढचा जो मेरिटचा होरायझन राहील तो 150पासून ते 250 मार्कापर्यंत, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना 150पासून 250 मार्क्स पडलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना एकतर MBBSला जायचं असेल किंवा BMSला जायचं असेल, अशा विद्यार्थ्यांना आत्ताच्या 250पर्यंत असणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र MBBS government आणि प्रायव्हेटमध्ये, त्याचबरोबर BMSसुद्धा गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये आपल्याला ॲडमिशन मिळत नाही. त्यामुळं अशा विद्यार्थ्यांना जर समजा परत आपल्याला 350-400 मार्क्स BMSसाठी आणि 550पेक्षा जास्त MBBSसाठी मार्क्स मिळू शकतायत असा स्वतःला कॉन्फिडन्स वाटत असेल आणि घरातील सर्व पालकांनासुद्धा की माझ्या मुलामध्ये तेवढी कॅपॅसिटी आहे किंवा मी त्यांच्याकडून करून घेईल असं वाटत असेल तर अशा विद्यार्थ्यांनीसुद्धा रिपीट करायला हरकत नाही. जो पुढचा मेरिटचा होरायझन राहील तो म्हणजे 250पासून ते 350 एवढे मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना 350, 325च्या आसपास किंवा 300पेक्षा जास्त मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना BMSचं प्रायव्हेट कॉलेज कोणतं तरी कोणतं मिळणार आहे. परंतु ते न घेता मला MBBSसाठी जायचं आहे, गव्हर्नमेंटसाठी जायचं आहे किंवा प्रायव्हेटसाठी जायचं आहे अशा विद्यार्थ्यांनीसुद्धा रिपीट करायला हरकत नाही. परंतु पहिलेच 2 किंवा 3 रिपीट झालेले आहेत आणि आपल्याला 250-300 मार्क्स पडलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना रिपीट करून काही उपयोग होणार नाही. कारण 3 रिपीट झालेत आणि आता 250-300 मार्क पडत असतील तर आणखी 2-1 रिपीट करण्याचा तेवढा स्टॅमिना राहिला पाहिजे, मानसिक कंडिशन राहिली पाहिजे, मानसिक स्थिती पण तशी बनली पाहिजे. परंतु आजपर्यंत फ्रेशच असेल आणि 350 मार्क्स पडलेले आहेत आणि मला वेळ मिळाला नव्हता आणि मला पेपर कसा असू शकतो याच्या संदर्भातला अंदाज लागला आहे, त्यामुळे मी 100% पुढच्या वेळेस यश मिळवू शकताय असा वाटणाऱ्या विद्यार्थ्यांनी रिपीट करायला हरकत नाही. 350 ते 450 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना डीम्ड कॉलेजेसमध्ये महाराष्ट्रामध्ये आणि इतर राज्यामध्ये सुद्धा दरम्यान 20 ते 22 लाख रुपये पर इयर फीजमध्ये MBBS मिळू शकतं आणि BMS सुद्धा दरम्यान 450पर्यंत गव्हर्नमेंट आणि 350पर्यंत जवळपास प्रायव्हेट BMS मिळू शकतं. BDS सुद्धा तशाच टाईपमध्ये आहे. BDS जवळपास 200 250 मार्कापर्यंत सुद्धा प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपल्याला सर्व कॅटेगरीचे बेनिफिट घेऊन मिळू शकतं. BHMS मात्र सर्व विद्यार्थ्यांना 150 160 जरी मार्क्स असतील तरीसुद्धा BHMS महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. त्यामुळं 350 ते 450 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना आपल्याला 550पेक्षा जास्त किंवा 600पेक्षा जास्त मार्क्स मिळू शकतील 2025मध्ये असं वाटत असणाऱ्या विद्यार्थ्यांनीसुद्धा रिपीट करायला हरकत नाही. परंतु आजपर्यंत रिपीट 2-4 वेळा झालं आहे आणि आत्ता आपल्याकडे मानसिक कंडिशनच तशा प्रकारची नसेल तर मात्र रिपीटकडे जाऊ नका. ज्या विद्यार्थ्यांना 450पासून 530पर्यंत मार्क्स पडलेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आमच्याकडे एक सुविधा उपलब्ध आहे. महाराष्ट्र आणि ऑल इंडिया काउन्सिलिंग प्रोसेसमधून आपल्याला ॲडमिशन प्रोसेसमध्ये आम्ही जसं गायडन्स करतो त्याच पद्धतीनं इतर राज्यातल्या ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आपल्याला केरळ राज्य असेल, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटका, उत्तर प्रदेश, बिहार, त्याचबरोबर पॉंडेचेरी आणि तमिळनाडू, इतर सर्व राज्याच्या ज्या प्रोसेसेस आहेत की ज्याला आपण ओपन स्टेट्स असं म्हणतो. काही स्टेट्स हे ओपन आहेत, काही स्टेट्स क्लोज आहेत. जे ओपन स्टेट्स आहेत त्यामध्ये आपल्याला प्रायव्हेट कॉलेजमधल्या एक सेपरेट त्याची विंडो येते. त्या विंडोमधून आपल्याला 10 लाखाच्या दरम्यान वरती फीजमध्ये आपल्याला ॲडमिशन घेता येऊ शकतं. परंतु 100% विद्यार्थ्यांचा फ्लो आणि त्याकडे जाणारा कल या सर्व गोष्टीवरती त्याचा कट ऑफ अवलंबून असतो. त्यामुळं 450पासून ते 520पर्यंत अशा विद्यार्थ्यांनीसुद्धा आमची काउन्सिलिंग जॉईन करायला हरकत नाही, कारण ओपन स्टेट्समधून इतर राज्यातल्या प्रोसेसमध्ये आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो. अशा विद्यार्थ्यांना आजपर्यंत 2-4 वेळा रिपीट झालेलं आहे आणि आत्ता आपल्याला 490 मार्क पडलेले असतील तर अशा विद्यार्थ्यांच्या पालकांनी दरम्यान 10 ते 11 लाख रुपये फीस भरण्याची तयारी असेल तर मात्र ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून इतर राज्याच्या प्रक्रियेमध्ये जायला हरकत नाही. त्यांना रिपीट करण्यासारखा मार्ग उरलेला नाही, कारण पहिलेच 4-5 वर्ष तुमचे गेलेले आहेत. आत्ता तुमची मानसिकता तेवढी असेल असं मला वाटत नाही. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना 530पेक्षा जास्त मार्क्स आहेत परंतु 580-90पेक्षा कमी आहेत अशा विद्यार्थ्यांना ओपन कॅटेगरीचे असतील तर त्यांना फुल फी भरावी लागते. OBC EWS विद्यार्थ्यांना 50% फीज भरावी लागते आणि VJ NT 1 2 3 आणि SBC या विद्यार्थ्यांना 10% फीज भरावी लागत असते. त्याचबरोबर SC आणि STसाठी मात्र कसल्याही प्रकारची फीज भरावी लागत नाही. या फीज जी काही 6 लाखापासून ते 14 लाखापर्यंत महाराष्ट्रामध्ये फीज आहे, ही फीज भरायची इच्छा असेल, तयारी असेल तर अशा विद्यार्थ्यांनी रिपीट करण्याची आवश्यकता नाही. परंतु एवढी पण फीज आपण भरू शकत नाही आणि मी पुढच्या वेळेस चांगली झेप मारेल आणि एम्स जिपमरसारख्या टॉपमोस्ट मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन घेईल असा जर तुमच्या डोक्यामध्ये कन्सेप्ट असेल तर तुम्ही 100% रिपीट करायला हरकत नाही. आपल्याला दरम्यान 550पर्यंत मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यापासून जस्ट एलिजिबल किंवा एलिजिबलच्या खाली असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये प्रत्येक घरामध्ये सिच्युएशन वेगवेगळी असते, त्या सिच्युएशननुसार तुम्ही डिसिजन घेऊ शकता. परंतु NEET रिपीट कोणी करू नये हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा. आपल्याकडे 150 मार्क 2-3 वेळा रिपीट करून झालेले आहेत आणि आत्ता आपण 550 मार्क्स मिळू आणि MBBS मिळू अशा प्रकारचा इच्छा तुमच्याकडे असेल तर ते 100% रॉंग आहे. कारण गेल्या 2 वर्ष आणि 3 वर्षामध्ये तुम्ही जर संपूर्ण अभ्यास करून गेल्या वर्षी एकदा रिपीट केलं, आत्ता एकदा रिपीट केलं, म्हणजे तुम्ही 3-1 वर्षामधून सुद्धा आपण 150 ते 200 मार्क्स मिळवू शकत असेल तर 550पर्यंत मार्क्स पिळेल किंवा नाही याच्याबाबत मात्र शंका उत्पन्न होते. अशा विद्यार्थ्यांनी रिपीट करून काहीही फायदा नाही. ज्या पालकांना दरम्यान 15 ते 20 लाख रुपये भरण्याची तयारी आणि दरम्यान मार्क ज्यांचे 150पासून ते 520पर्यंत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना डीम्ड कॉलेजेस किंवा ओपन स्टेट्स काउन्सिलिंग प्रोसेसमधून दरम्यान 15 लाखाच्या आसपास सर्वांना सारखीच फीज पडते. दरम्यान ज्यांचं गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेटमध्ये सिलेक्शन होतं अशा विद्यार्थ्यांना खूप कमी फीजमध्ये MBBS करता येऊ शकतं. परंतु ज्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट कॉलेज म्हणजे 530पेक्षा खाली महाराष्ट्रामध्ये जर मार्क्स कमी असतील तर अशा विद्यार्थ्यांना डीम्ड किंवा 11-12 लाखाचं फीज भरण्याची मेंटॅलिटी असेल तर मात्र रिपीट करण्याची काही आवश्यकता नाही. बऱ्याच वेळा या सर्व गोष्टी प्रत्येक व्यक्तीच्या सिच्युएशनवर अवलंबून राहते. BMS कॉलेजसाठी मात्र तुम्ही रिपीट करत असाल तर काही करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही जस्ट इलिजिबल असाल तरीसुद्धा 10 ते 11 लाखाच्या बेसमध्ये आपण इतर राज्याच्या प्रक्रियेमध्ये अगदी 100वरती विद्यार्थ्यांना ॲडमिशन केलेलं आहे. त्यामुळं जस्ट इलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांना BMS करायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये दरम्यान 22 लाखाच्या पुढे आणि कर्नाटक राज्यामध्ये दरम्यान 10 लाखाच्या पुढे पासून पुढे सुरू होणार आहे. आणि MPमध्ये सुद्धा 10, 12, 15 लाखापर्यंत टोटल पॅकेज आपल्याला BMSचं मिळू शकतं. त्यामुळे त्यांनी BMSसाठी पुन्हा रिपीट करण्याची आवश्यकता नाही. बऱ्याच वेळा पालक आणि विद्यार्थी म्हणत असते की मला एक वर्ष संधी द्या, तर अशा सर्व विद्यार्थ्यांना संधी द्यायला पाहिजे आणि त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे, कारण आपल्याला सिद्ध करण्याची ही वेळ आहे. माझ्या वडिलांनी माझे पैसे भरले म्हणून मी डॉक्टर बनलो हे म्हणण्यापेक्षाही पलीकडे जाऊन मी स्वतःला सिद्ध करून मार्क्स मिळवलं आणि मी स्वतः कमवलं, ही जी वर्थ राहील ती स्वतःला नेहमीच एका ठराविक उंचीपर्यंत घेऊन जाईल आणि त्यामुळे तुमच्यामध्ये आत्मविश्वास किंवा कॉन्फिडन्स बिल्ड होईल आणि त्यामुळे तो तुम्हाला आयुष्यभर खूप काही उपयोगाचा पडू शकतो. सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीट रिपीट कोणी करावी या संदर्भातला आपण बोलल्यानंतर रिपीट करण्यासाठीचं सर्वात महत्त्वाचा टॉपिक आत्ताच वेळ आलेली आहे. 5 ते 4 ते 5 ते 10 दिवसाच्या आत रिपीटचा डिसिजन घ्या आणि 100% तुम्ही कामाला लागा आणि प्रत्येक टप्प्यावरती तुम्ही गायडन्स करा आणि पालकांनीसुद्धा त्याच्यामध्ये झेप घ्या आणि 100% रिपीटला जा. परंतु काउन्सिलिंगमध्ये किती परत आणखी एक 40 दिवसानंतर रिझल्ट लागेल, रिझल्ट लागल्यानंतर किती मार्क्स येतात ते पाहूया. त्यानंतर आपल्याला काउन्सिलिंग प्रक्रियेचे 3 महिने 3.5 महिने आपण घालू आणि हे सगळे 4-4.5 महिने झाल्यानंतर जा आता तू रिपीट कर असं आपण म्हणायला गेलो तर मात्र तो विद्यार्थी रिपीट न होता फ्रेश होतो. त्यामुळं अशा फ्रेश विद्यार्थ्याला परत आणखी तेच करावं लागतं आणि पुढे अपेक्षित यश असं मिळत नाही, कारण इथून पुढे आपल्याकडे सध्याच्या मितीला पुढच्या नीटला मे महिन्यातल्या 7 तारखेला रविवार येणार आहे, त्या म्हणजे जवळपास एक वर्ष म्हणजे 365 दिवस आपल्या समोर उपलब्ध आहेत. तेच आपण 3-4 महिने जर आत्ता घालून परत रिपीटला गेलं तर त्या विद्यार्थ्याचे आयुष्यातले महत्त्वाचे 4 महिने 3 महिने तुम्ही कमी करता आणि परत त्याला ब्लेम करायला लागता. त्यामुळं रिपीट कुणी नीट करावी हे सर्वात महत्त्वाचं आहे. तसंच रिपीट कधी करायला पाहिजे, नीट रिपीट कधी करायला पाहिजे, तर अगदी आज, उद्या आणि 10 दिवसाच्या आत तुम्ही डिसिजन घ्या आणि पुढील कामाला लागा. हा सर्वात मोलाचा सल्ला आमच्या CAREER MAKING GUIDANCEच्या तर्फे आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी राहील. तर विद्यार्थी आणि पालकांनो, आपल्या करिअरच्या टप्प्यावरील महत्त्वाच्या आणि एकदम महत्त्वाच्या टप्प्यावरती आपण ही गायडन्सची सिरीज आहे ती आम्ही तुम्हाला देण्यासाठी प्रयत्न करत असतो. ज्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आवडला त्या विद्यार्थ्यांनी आपल्या इतर मित्रांना हा व्हिडिओ पाठवा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला आजपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा की जेणेकरून प्रत्येक टप्प्यावरती महत्त्वाची गोष्ट तुमच्यासमोर आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.